नमस्कार, प्रहार टीव्हीच्या फेस टू फेस कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत पुन्हा एकदा hingoli shivsena संपर्क प्रमुख anand jadhav साहेब आहेत. मागं त्यांनी केलेल्या वक्त- वक्तव्यामुळं शिवाजी जाधव जाधवबद्दल त्यांनी वक्तव्य केलं होतं की ते माघार अ, baburao kadam यांना ते समर्थन देणार आहेत. त्यावर शिवाजी जाधव यांनी प्रतिक्रिया दिली होती. आज आपण त्यांच्याकडून त्याबाबतच पुढचं त्यांची स्टेप काय आहे, पुढचं अपडेट काय आहे त्यांच्याकडून जाऊन जाणून घेणार आहोत. मग जाधव साहेब, मला सांगा की आपण मागे एक अ, आम्हालाच म्हटलं होतं की शिवाजी जाधव हे मोदींच्या सभेत baburao kadam अ, कोहळीकर यांना समर्थन देणार आहेत, पण त्यांनी नंतर प्र प्रसिद्धी माध्यमाला प्रतिक्रिया दिली की मी असंच काय बोललेलं नाही, तर तुमच्यावर त्यांनी आरोप लावलेत आणि तशी तक्रारही तुमच्याबद्दल अ, त्यांनी केलेली आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
हे बघा, शिवाजी जाधव माझ्याशी थेट काय बोलले नव्हते किंवा त्यांचं माझं संभाषण झालेलं नव्हतं. त्यांच्या जवळच्या एका व्यक्तीने, मला आता ते नाव पण आठवणं झालं आहे कारण माझ्याकडे नंबर नाही त्यांचा, त्यांनी मला फोन केला होता की असं असं साहेबांच्या डोक्यामध्ये आहे, साहेबांच्या मनामध्ये आहे, तर ते समर्थन देण्याच्या तयारीत आहेत असं मला ते बोलले. त्याच्यानंतर मी माझी प्रतिक्रिया दिली. पण आता जर थेट माझ्यावरती आरोप करत असतील तर मला काय फरक पडत नाही. एक लक्षात ठेवा, जे आम्हाला बाळासाहेबांनी सांगितले, जे पोटात आहे ते ओटात आहे. त्यामुळे जे बोलले त्याच्या त्यांच्या जवळचा व्यक्ती जे बोलला ते मी स माझं मत व्यक्त केलं. अगर त्यांना पाठिंबा द्यायचा नसेल तर त्यांच्या पायावरती ते दगड मारून घेत आहेत.
बरं, या विषयीचं ते अ, तक्रार वगैरे केली आहे, कायदेशीर ज- त्यांनी मुद्दा केलेला आहे, तर ते आपण त्याला समोर कसे जाणार आहात?
ठीक आहे ना, मला काय फरक पडत नाही. माझ्यावर त्यांनी अनेक तक्रारी करू द्या. आम्ही शिवसैनिक आहे, अशा तक्रारी अनेक आमच्या आमच्यावर होतात, झाल्यात, त्या तक्रारीला मी भीक घालत नाही.
अ, पुढचे मुद्दा असं विचारतो मला की अ, उबाठाचे जे उमेदवार आहेत nagesh patil ashtikar, ते एकेकाळी आपण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, आज तेच तुमच्या विरोधात उभे ठाकलेत, त्यांना कसं घेला घेणार तुम्ही?
हे बघा, नागेश पाटील हा गेल्या वेळेला आमच्या बाबूराव कदमने त्याला तीन नंबरला फेकला होता, त्याला गुलाल लागू दिला नव्हता. ह्याही वेळेला नागेश पाटलाची अवस्था तीच होईल. ही आमची लढत खरी लढत shivsena धनुष्यबाण विरुद्ध वंचित असेल. नागेश पाटलाचा ह्या लढाईमध्ये कुठलाही संबंध येणार नाही. नागेश पाटील परत एकदा तीन नंबरला baburao kadam आणि shivsena त्याला फेकल्याशिवाय राहणार नाही. आणि नागेश पाटील हा अतिशय खोटारडा माणूस आहे, त्याचं जनमानसामध्ये मत चांगलं नाही आहे. बाबूराव हा एक फ्रेश चेहरा आहे, बाबूराव एक सुंदर चारित्र्याचा, चांगल्या चारित्र्याचा माणूस आहे. बाबूरावचं राजकारणामधलं वजन चांगलं आहे आणि बाबूरावचा राजकारणामधील लोकांचा टच चांगला आहे. हा माणूस आमदार होता सत्तेतला दोन हजार चौदाला, त्यावेळेला विधानसभेमध्ये प्रश्न किती उपस्थित केले, प्रश्न उपस्थित केले नाही तर आमदार निवासच्या रूममध्ये बसून त्यांनी पत्ते खेळण्याचा धंदा केलेला आहे. असा खासदार hingoli च्या जनतेला चालणार नाही आहे. हा विकास पुरुष आमचा बाबूराव आहे आणि बाबूरावसारखाच माणूस जनतेने आता ठरवलं आहे, hingoli च्या जनतेने ठरवलेलं आहे. baburao kadam यांना फिक्स खासदार करायचं hingoli च्या जनतेने ठरवलं आहे.
आणि nagesh patil ashtikar याचा या निवडणुकीमध्ये दारुण पवा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मनातली खात्री आहे किंवा शिवसेनेचा एक शिवसैनिक किंवा संपर्क नेता म्हणून मी खात्रीनं सांगतो की आजच तुम्ही लिहून घ्या, नागेश पाटील आष्टीकरचा विषय या ठिकाणी संपलेला आहे.
बरं, शेवटचा प्रश्न, आप- अ, प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत, तर नेमकी काय रणनीती राहणार आपली?
रणनीती उद्या आमच्या आदरणीय गडकरी साहेबांची hingoli रामलीला मैदानावरती प्रचंड जाहीर सभा आहे. सकाळी मी वडार maharashtra चा विजयजी चौगुले यांच्या वडार समाजाचा एक मेळावा आहे. त्याच्यानंतर उद्या लगेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची किनवट या ठिकाणी जाहीर सभा आहे. नंतर लगेच बावीस तारखेला संजय राठोड साहेबांची जाहीर सभा आहे किनवट माहूर या भागामध्ये. तेवीस तारखेला आमच्या काय प्रचाराच्या छोट्या मोठ्या सभा ज्योतिताई वाघमारे वगैरे येणार आहेत. चोवीस तारखेला आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, अजितदादा पवार यांची वसमत या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. आणि रोड शो तर अजून आम्ही करतोयच, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांशी टच वाढलेला आहे आणि प्रचाराची रंगत अतिशय वाढलेली आहे आणि धनुष्यबाणाचा उमेदवार baburao kadam यांचा ग्राफ आता दिवसेंदिवस वरती वाढत चाललेला आहे.
तर हे होते shivsena संपर्क प्रमुख anand jadhav यांनी ॲडव्होकेट शिवाजी जाधव आणि nagesh patil ashtikar यांच्याबद्दल बरेचसे अपडेट आपल्याला दिलेले आहेत. कन्हैया खंडेलवाल, PRAHAARTV, hingoli.